स्वागत आहे baccarat खेळण्यासाठी नवशिक्या मार्गदर्शनामध्ये. baccarat हा एक साधा पण व्यसनाधीन कार्ड गेम आहे त्यांच्यासाठी ज्यांना खेळाचा आनंद घ्यायचा आहे, जटिल धोरणांमध्ये न जाता. मुख्य ध्येय म्हणजे सुरक्षित पैज लावणे आहे की कोणत्या हाताने एकूण स्कोअर शक्य तितक्या नऊच्या जवळ मिळेल. खेळाडू, बँकर किंवा टियर. आम्ही या तीनपैकी एका निकालावर पैज लावतो: खेळाडूचा विजय, बँकरचा किंवा टियर. पैज केल्यानंतर डीलर खेळाडू आणि बँकरला दोन कार्डे डील करतो. काही नियमांनुसार तिसरे कार्ड डील केले जाऊ शकते. जर कोणत्या हाताला आठ किंवा नऊ नैसर्गिक स्कोअर असेल तर अतिरिक्त कार्ड दिले जात नाहीत. जर खेळाडूचा स्कोअर पाच किंवा त्यापेक्षा कमी असेल तर त्याला अतिरिक्त कार्ड मिळतील. जर खेळाडू राहिला तर बँकर पाच किंवा त्यापेक्षा कमी स्कोअर मिळवतो. जर खेळाडूने तिसरे कार्ड घेतले नाही तर बँकर पाच किंवा त्यापेक्षा कमी स्कोअर करतो. खेळाडूने कार्ड काढल्यास बँकर त्याचा स्कोअर आणि खेळाडूच्या कार्डच्या मूल्यावर आधारित तिसरे कार्ड काढायचे की नाही हे ठरवतो. कार्ड्सचे मूल्य. कार्ड दोन ते नऊचे दर्शनी मूल्य पॉईंट्समध्ये आहे. दहा, जॅक, राणी आणि राजे शून्यच्या समान आहेत. एसेसची किंमत एक आहे. स्कोरिंग आणि पेआउट. कार्ड मूल्ये एकत्र जोडले जातात, परंतु रकमेचा फक्त शेवटचा अंक महत्त्वाचा असतो. उदाहरणार्थ, तुमच्याकडे सात आणि आठ असल्यास एकूण पंधरा आहेत, परंतु बॅकॅरटमध्ये ते पाच म्हणून मोजले जातात. जेव्हा तुम्ही बॅकॅरटमध्ये पैज जिंकता तेव्हा पेआउट तुम्ही केलेल्या पैजच्या प्रकारावर अवलंबून असते. खेळाडूवर पैज. तुम्ही जिंकल्यास तुम्हाला एकास एक पेआउट मिळेल. पाचशे रुपये पैज केल्याने तुम्हाला आणखी पाचशे रुपये मिळतील विजयी रक्कममध्ये. बँकरवर पैज. तुम्ही जिंकल्यास तुम्हाला एकास एक पेआउट वजा पाच टक्के कमिशन मिळेल. पाचशे रुपयाची पैज लावून तुम्हाला अधिक चारशे पंच्याहत्तर रुपये विजयी रक्कम मिळेल. टियरवर पैज. टाय पैज सर्वाधिक पेआउट ऑफर करते, परंतु त्याचा सर्वात कमी संभाव्य परिणाम आहे. पेआउट गुणोत्तर आठास एक. तुम्ही पाचशे रुपये पैज लावल्यास तुम्ही अधिक चार हजार रुपये जिंकाल. लक्षात ठेवा, जबाबदारीने खेळा. शुभेच्छा आणि खेळाचा आनंद घ्या.